छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू, दिपक केदार यांची तोफ आज धडाडणार. परिवर्तन महाशक्तीचे प्रशांत डिक्कर यांच्या प्रचारार्थ वरवट बकाल येथे धडाकेबाज सभा. थोड्याच वेळात होणार सभेची जय्यत तयारी. विधानसभा निवडणुकीचा जाहीर प्रचार संपण्यास अवघे 2 दिवस राहिले असून प्रचार यंत्रणेने वेग घेतलाय. सभांचा धडाका सुरू असून प्रहारचे नेते बच्चू कडू, स्वराज्य पक्षाचे छत्रपती संभाजीराजे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दिपक केदार यांच्या तोफा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्या प्रचारार्थ जळगाव जामोद मतदारसंघ संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे धडाडणार आहेत. आज वरवट बकाल येथील इंडियन पेट्रोल पंपच्या बाजूला सोनाळा रोड जाहीर सभेला संबोधित करणार आहे. यासाठी सभेची जय्यत तयारी झाली असून थोड्याच वेळात सभा होणार आहे. जळगाव जामोद मतदारसंघातील परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार शेतकरी नेते प्रशांत काशीराम डिक्कर यांच्या प्रचारार्थ छत्रपती संभाजीराजे, आमदार बच्चू कडू, दिपक केदार यांची सभा होत आहे. या सभेत काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
भाऊ, आज छत्रपती संभाजीराजे, प्रहारचे नेते बच्चू कडू यांची प्रचार सभा आहे, का प्रतिक्रिया पाहिजे?
खरं तर आज म्हणजे पहिल्यांदा सुरुवातीलाच जळगाव जामोदला फार मोठी ऐतिहासिक सभा त्या ठिकाणी झाली. त्याच्यानंतर लगेच 2 दिवसांना फार मोठी जळगाव ते शेगाव अशी महारॅली त्या ठिकाणी झालं की या महाराष्ट्रात एवढी रॅली निघाली नाही, एवढी रॅली त्या ठिकाणी निघाली. आणि आज जे आदरणीय बच्चूसाहेब कडू असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, आमचे दीपकभाई केदार असतील, ते सुद्धा आजच्या या सभेला उपस्थित राहणार आहेत. आणि त्यांच्या सभेला जे ग्राउंड त्या ठिकाणी असतं ते ग्राउंड सुद्धा पॅक होणार आहे, कारण की गावागावातून आता लोक यायला लागले, गावाचे गाव उलटायला लागले, कारण की हे जे निवडणूक आहे आम जनतेने हातामध्ये घेतली आहे, त्याच्यामुळे या सभेला प्रचंड प्रतिसाद असणार यात काही शंकाच नाही.
मतदारांना काय आवाहन करतात?
मतदारांना या सभेमधून मी हेच आवाहन करणार आहे की शेतकऱ्यासाठी, मजुरासाठी मी गेल्या 16 वर्षापासून संघर्ष करतोय. मी तुमच्या कापूस सोयाबीनच्या भावाचा प्रश्न असेल, शेतमजुरांचा प्रश्न असेल, आमच्या महिला भगिनीचा प्रश्न असेल, दुसऱ्या बाजूने बेरोजगारी वाढलेली आहे त्यांचा सुद्धा काही महत्त्वाचे MIDC सारखे काही प्रश्न असेल ते उभे करायचे आहेत. हे सर्व प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, हे सर्व मी ज्यासाठी भांडतो, हे भानगड खऱ्या अर्थाने विधानसभेच्या सभागृहात नेण्यासाठी मला तुम्ही सर्व साथ द्या, सहकार्य करा आणि गावागावात लोक त्यासाठी तयार आहेत. यावेळेस काही झालं तरी चालेल, पण प्रशांत डिक्कर आमदार या मतदारसंघाला पाहिजे, अशा प्रत्येक माणसाच्या भावना त्या ठिकाणी जाणून घेतात.
या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून डॉक्टर स्वातीताई वाकेकर आणि महायुतीकडून डॉक्टर संजय कुटे आहे, लढत कशी होणार आहे?
लढत आता वास्तविक पाहिलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार असतील किंवा महायुतीचे उमेदवार असतील, त्यांची एक प्रकारची युती त्या ठिकाणी झालेली आहे. 20 वर्ष झाले दोघांचं भांडण, तिसऱ्याचा लाभ, केवळ वरच्या लेवलवर सेटिंग करणे आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत संजय कुटे ते म्हणजे डमी उमेदवार त्या ठिकाणी घेतात असं म्हटल्याला काही हरकत नाही. ते डमी उमेदवार आहेत, त्यांचं काही हे नाही. पण आमची लढत हे खऱ्या अर्थानं जे महायुतीचे उमेदवार संजय कुटे त्यांच्यासोबत काटेकी टक्कर असणार, आमची लढत त्यांच्यासोबत असणार एवढं बाकी निश्चित. आणि त्यामध्ये विजय आमचा होणार आहे, कारण की 20 वर्षाचा अक्षरशः लोक वनवासात जीवन जगत आहेत. त्या वनवासात मुक्त करण्यासाठी, वनवासातून मुक्त होण्यासाठी प्रत्येक माणसाचं मत असं आहे की प्रशांत डिक्करच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे लोकांचं मत आहे.